मधल्या वेळेत खाण्यासाठी मुलांच्या डब्याला देण्यासाठी आज आपण बघणार आहोत 8 ते 10 दिवस टिकणारा पदार्थ. त्याआधी चॅनलवर जर माझ्या नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचं बेल बटन नक्की प्रेस करा. चला तर recipe ला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं काय केलंय, मोठ्या आकाराचे 4 पिकलेले टोमॅटो मोठ्या फोडींमध्ये कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतले आहेत. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत 4 ते 5 पिकलेल्या लाल मिरच्या, त्याचबरोबर 10 ते 15 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे घालून आता आपण काय करणार आहोत, पाण्याचा अजिबातच वापर न करता टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आहे. टोमॅटोमध्ये बरंचसं पाणी असतं, त्यामुळे आपल्याला ऑरचं वगैरे पाणी घालायची गरज पडत नाही. बघू शकताय तुम्ही, इथे मी छानपैकी अशी टोमॅटोची प्युरी बनवून घेतली आहे. जर तुम्ही पिकलेले छानपैकी असे टोमॅटो घेतलेत ना, मस्त असा रंग इथे आपल्याला प्युरीला येतो. आता आपण ही बनवलेली प्युरी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊ. आता आपण काय करणार आहोत, एका बाउलमध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. इथं आपण आधी एकच वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, नंतर लागेल तसं गव्हाचं पीठ घालणार आहोत. जसं टोमॅटोची प्युरीमध्ये लागेल तसं इथे आपल्याला गव्हाचं पीठ वापरायचं आहे. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत मस्त असा आपला पदार्थ खमंग तयार होण्यासाठी पाव वाटी बेसन पीठ, त्याचबरोबर पाव वाटी रवा. रव्यामुळे आपला हा पदार्थ खुसखुशीत असा तयार होतो. त्याचबरोबर 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, चवीनुसार मीठ, पाव चमचा हिंग, भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे तुम्हाला कोथिंबीरीचा वापर करायचा नसेल ना तर तुम्ही 1 चमचा कसुरी मेथी देखील घालू शकता. सगळं बाकीचं साहित्य घालून झाल्यावरती ह्यामध्ये मी घातली आहे बनवून घेतलेली टोमॅटोची प्युरी. टोमॅटोची प्युरी घालून झाल्यावरती छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. नंतर इथे तुम्ही बघू शकताय थोडंसं आपलं पीठ पातळ असं दिसत आहे, त्यामुळे इथे मी अर्धा वाटी आणखी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामधील पाव वाटी गव्हाचं पीठ घातलं आहे. नंतर थोडंसं मिक्स करून घेतल्यावरती लागल्यावर ते सुद्धा गव्हाचं पीठ घालून घेऊ. एकदम गव्हाचं पीठ घालू नका, कारण की टोमॅटोच्या प्युरीमध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथे मी घेतलेलं सगळं पीठ घालणार आहे. जे उरलं होतं ना पाव वाटी, ते सुद्धा पीठ इथे मला लागलं आहे. गव्हाच्या पिठाचा वापर टोमॅटोच्या प्युरीनुसार कमी जास्त होऊ शकतो. इथे मला एकूण 1.5 वाटी गव्हाचं पीठ लागलं आहे. तुम्ही बघू शकतायत इथे आपलं ज्याप्रमाणे पुरीचं पीठ आपण मळून घेतो ना त्याप्रमाणे इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे.
यामध्ये आता 1 चमचा तेल घालून छानपैकी असं आणखी 2 ते 3 मिनिटं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यावरती तेल लावून घेतलं म्हणजे एकतर काय होतं, पुरी लाटताना आपल्याला पीठ वगैरे लावण्याची गरज पडत नाही. 2 ते 3 मिनिटं छानपैकी असं पीठ मळून झाल्यावरती लिंबा एवढ्या साईजचा गोळा काढून हातावरती एकसारखा करून चला तर आता आपण पुरी लाटू. पुरी लाटताना एक काळजी घ्यायची की ती आपल्याला जास्त देखील जोर लावून लाटायची नाही, त्याचबरोबर एकसारखी लाटल्या जावी. पुरीची जाडी ही जास्त पातळही नसावी किंवा जाडही नसावी. बघू शकतायत मस्त असे हलक्या हाताने इथे मी ही पुरी लाटून घेतली आहे. तुम्हाला मी पुरीची जाडी दाखवते. बघू शकतायत ह्या पद्धतीने आपल्याला पुरीची जाडी ठेवायची आहे. उरलेल्या देखील अशाच पद्धतीने लाटून घेऊ. काही पुऱ्या लाटून झाल्यावरती चला तर आता आपण तळून घेऊ. तळण्यासाठी तेल आधीच गरम करून घेतलं आहे. पुरी तळताना तेल कडकडीत असं गरम असावं. तेल जर कडकडीत असं गरम नसेल ना तर आपली पुरी तेलकट अशी तयार होते. हाय फ्लेम करून पुरी सोडून दोन्ही साईडनी आलटपलट करत छानपैकी अशी तळून घेऊ. ही पुरी तर खायला चटपटीत लागते, त्याचबरोबर 8 ते 10 दिवस टिकते. प्रवासाला नेण्यासाठी, मुलांच्या डब्याला देण्यासाठी, मधल्या वेळेत खाण्यासाठी मस्त असा पर्याय आहे. आता आपली ही पुरी एकसारख्या रंगावरती तळून झालेली आहे, काढून घेऊ. आणखी एक तुम्हाला मी पुरी तळून दाखवते. पुरी तळताना नेहमी तेल कडकडीत असं गरम करून घ्यायचं, नंतर पुरी सोडून मस्तपैकी अशी तळून घ्यायची आहे. तुम्ही सुद्धा ही चटपटीत अशी टोमॅटोची पुरी बनवा. कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आणखी कोणत्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील त्यासुद्धा मला नक्कीच सांगा. ही recipe तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर शेअर करायला विसरू नका. मस्तपैकी अशी दोन्ही साईडनी ही पुरी तळून झालेली आहे, काढून घेऊ. उरलेल्या देखील अशाच पद्धतीने तळून घेऊ. बघितलं ना, बनवायला अगदी सोपी, तोंडाची चव वाढविणारी मस्त अशी टोमॅटोची पुरी तयार. एक तुम्हाला मी पुरी तोडून दाखवते. अजिबातच तेलकट न होणारी, वरून मस्त खुसखुशीत, आतून सॉफ्ट अशी टोमॅटोची पुरी तयार. तर पुन्हा भेटूयात एका नवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.